साल 1997. Sindhudurg जिल्ह्यातल्या मालवणमधील उणापुरा 10वी झालेला एक मुलगा एका नामांकित दैनंदिन वृत्तपत्राच्या कार्यालयात ऑफिस बॉय म्हणून रुजू झाला. कौशल्याची पार्श्वभूमी असलेल्या या मुलानं त्याच वृत्तपत्रात जवळपास 28 वर्ष कार्यरत राहायची किमया देखील साधली आहे. या दरम्यान त्याचे असंख्य स्थानिक सन्मान झाले आणि तो तालुका तसंच जिल्हास्तरीय अशा पत्रकारितेतील अनेक पुरस्कारांचा मानकरी देखील ठरत गेला. तो अगदी आज 2025 सालपर्यंत. तो मुलगा म्हणजे मालवणचे मनोज चव्हाण, दैनिक तरुण भारत बेळगाव तथा सिंधुदुर्गचे मालवण प्रतिनिधी अशी त्यांची ओळख. यंदा 2025 सालच्या ऑगस्ट महिन्यात मनोज चव्हाण यांना 2 सामाजिक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. या गौरव, सन्मान आणि पुरस्कारांच्या गाथेपूर्वी मनोज यांचा प्रवास देखील तरुण तथा युवा भारताला दिशादर्शक असाच असल्याचे दाखले मिळतात. 1997 साली कौटुंबिक कौशल्याआधारित व्यावसायिक पार्श्वभूमी असताना चव्हाण कुटुंबियांच्या या शेंडेफळाने वृत्तपत्रीय जगात पाऊल ठेवणं हे तत्कालीन पुढचं पाऊलच होतं. तंत्रज्ञान आणि दळणवळणाच्या सोयी नसताना त्यावेळी अगदी 2 ते 3 वर्षात वृत्तपत्राचा अंश बनून टिकणं हे देखील बालसुलभ चंचलतेवर मिळवलेल्या विजयाचं प्रतीक. काही कालावधीनंतर आसपासच्या मातब्बर, दिग्गज आणि अनुभवी मंडळींचं मार्गदर्शन करून घेण्यात कुठलाही आततायीपणा न करता रचनात्मक जाणीवांची ओळख घेणं ही स्वतःच्या आयुष्याला जीवन बनवायची सलामी. आणि बऱ्यापैकी प्रसिद्ध झाल्यानंतर देखील आपल्या कार्यालयातील कार्याला प्रथम प्राधान्य द्यायची वृत्ती म्हणजे नेटक्या प्रपंचाचं भान असल्याची पावती, तसंच क्षणिक अंमलाची प्रलोभनं टाळत संघर्षाच्या आणि प्रसंगी द्विधांच्या वैचारिक कात्रीत सापडूनही कुठल्याही मुलाम्याशिवाय झळाळतं राहील असं मुक्त व्यक्तिमत्व. मनोज चव्हाण यांचे पुरस्कार अनेक वर्षांनी साधलेले ध्येय नाही, तर वृत्तसाधक तथा माहितीच्या स्वारस्याशी समरसून केलेल्या साधनेची एक पुरस्कार गाथा आहे. एका स्वारस्याशी समरसलेल्या माहितीगाराची गाथा.